डॉक्टर रुग्ण संबंध या विषयावर परिसंवाद व खुलं चर्चासत्र विभागीय आया वैद्यक परिषदेच्या निमित्ताने IMA अमरावतीचे आयोजन. आजकाल महाराष्ट्र किंवा भारतामध्ये संपूर्ण जगातच डॉक्टरांना मारहाण, रुग्णालयाची तोडफोड, डॉक्टर रुग्ण यांची भांडणे, नातेवाईकांचे हॉस्पिटल कर्मचाऱ्यांशी वाद, कर्मचाऱ्यांवर हल्ला इत्यादी बातम्या दररोज वृत्तपत्रामधून व समाजमाध्यमातून बघायला मिळतात. एकूणच काय तर डॉक्टर रुग्ण हे संबंध बिघडत चालले आहेत असं जाणवतं. पूर्वी आपल्या देशात डॉक्टरांना देवस्वरूप मानलं जायचं, परंतु जेव्हापासून हॉस्पिटल सर्व्हिस इंडस्ट्री मानले गेले आहे, रुग्णांना उपभोक्ता समजले गेले, तसेच कन्झ्युमर प्रोटेक्शन अंतर्गत डॉक्टर रुग्ण संबंध आले तेव्हापासून अशा प्रकारच्या घटनांमध्ये अनेक पटीने वाढ झाली आहे. त्याची अनेक कारणं असू शकतात, परंतु आजही आपल्या देशात डॉक्टरांना सन्मानाचं स्थान दिलं गेलं आहे. अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत व त्याकरिता डॉक्टर रुग्ण सुसंवाद कसा साधता येईल, त्यांचे संबंध कसे सुधारून त्याचा फायदा रुग्णांना व पर्यायाने समाजाला होईल या हेतूनं या परिसंवादाचं आयोजन शनिवार दिनांक 26 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजता IMA hall, camp road, Amravati येथे IMA तर्फे केले गेले आहे. IMA Amravati तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज यांच्यातर्फे येत्या 26-27 जुलैला विदर्भस्तरीय मेडिको लीगल परिषदेचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाअंतर्गत डॉक्टर रुग्ण संबंध या विषयावर नागरिकांना खुल्या चर्चासत्राचं आयोजन केले गेलं आहे. या चर्चासत्रामध्ये पोलीस उपायुक्त श्री गणेश शिंदे, वरिष्ठ स्त्रीरोग तज्ज्ञ शोभा पोटोळे, लॉ कॉलेजच्या प्राचार्य ॲडव्होकेट वर्षा देशमुख, दैनिक हिंदुस्थानचे प्रबंध संपादक श्री विलास मराठे, पोटविकार तज्ज्ञ अमित कविमंडल हे मार्गदर्शन देणार आहेत. या चर्चासत्राला संवादक म्हणून स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी मुंदडा व बालरोग तज्ज्ञ डॉक्टर जयंत पांढरीकर लाभले आहेत. डॉक्टर रुग्ण नाते अधिक वृद्धिंगत व सुदृढ कसे होईल या हेतूने आयोजित या चर्चासत्राचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन इंडियन मेडिकल असोसिएशन अमरावतीच्या विभागीय शाखेद्वारे करण्यात आलं आहे.
मी doctor Alka Kuse, Indian medical association Amravati शाखेचे अध्यक्ष आणि 26-27 जुलै पंजाबराव मेडिकल कॉलेज येथे होऊ घातलेल्या मेडिकल लीगल कॉन्फरन्सची आयोजन अध्यक्ष. आज आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स याकरता घेतली की या 2 दिवशी कॉन्फरन्समध्ये आम्ही doctor patient relationship, communication skill, professional ethics आणि यासारखे अनेक विषय हाताळणार आहोत, ज्यामध्ये डॉक्टर रुग्णांना सेवा देताना आणखीन चांगली सेवा देऊ शकतील आणि मधल्या काळात जे डॉक्टर आणि पेशंट यांच्यामध्ये जे संबंध जरा थोडे दुरावलेले असे आपल्याला जाणवतात, ते संबंध सुधारण्यामागे आणि पेशंटच्या केअर घेण्यामागे डॉक्टर लोक आणखीन अग्रसर होतील आणि एक प्रकारे आपला समाज, पेशंट चांगले राहतील. आम्ही नेहमी म्हणतो की जर पेशंट सेफ असेल तर doctor safe, patient safety is doctor safety, हे आमचं घोषवाक्य आहे. तर त्याला अनुसरून आम्ही एक पब्लिक फोरम देखील घेतला आहे इंडियन मेडिकल असोसिएशन हॉलला 26 तारखेला संध्याकाळी 5 वाजता. त्यामध्ये जनसामान्याकरता आम्ही डॉक्टर पेशंट रिलेशनशिप या विषयावरती एक जनसंवाद ठेवला आहे, चर्चासत्र ठेवले आहे. त्यामध्ये आमच्या अमरावती शहरातले ज्येष्ठ तज्ज्ञ सहभाग घेणार आहे. तशी 2 दिवसीय अंचल लेवलला किंवा झोनल लेवलला जी मेडिकल कॉन्फरन्स आहे त्या कॉन्फरन्सची न्यूज पूर्ण वृत्तपत्रांद्वारे सगळ्या डॉक्टरांपर्यंत पोहोचेल आणि जवळपास 450, 425 ते 450 डॉक्टरांचं याकरता रजिस्ट्रेशन झालं आहे आणि डॉक्टर पण या कॉन्फरन्सचा फायदा घेतील, पण त्यासोबतच पब्लिक किंवा जनमानस त्या पब्लिक फोरममध्ये सहभाग घेऊन त्यांना रुग्ण संबंध ज्याला म्हणतो हे सुधारण्यामागे या कॉन्फरन्सचा आणि या पब्लिक फोरमचा नक्कीच हातभार लागेल, ही आमची इच्छा, मानसिक इच्छा आहे.